नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. खूप शेतकरी Kyc च्या गोंधळात आहेत. खूप शेतकऱ्यांना काही समजतच नाही की कारण अनुदान आलेलं नसल्यामुळं ते शेतकरी गोंधळात पडलेले आहेत आणि आता नेमकं काय करावं काही समजत नाही आहे त्यांना. शेतकरी मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये समजून सांगितलं आहे की नेमकं kyc कोणत्या शेतकऱ्यांनी करायची आहे, कोणत्या शेतकऱ्याला kyc करावी लागते. सरसकट सर्व शेतकऱ्यांना kyc करून यावर्षीचं अनुदान नाही आहे. खूप शेतकरी गोंधळात असे पडलेले आहेत की ज्याचं अनुदानच आलेलं नाही ते kyc नाव हुडकत आहेत. जर तुमची K Y सीच्या यादीत नावच नसेल तर तुमची K Y सीचा व्ही के नंबर येणार आहेत कसा? खूप शेतकऱ्यांना कन्फ्यूज झाले की खूप शेतकऱ्यांचं अनुदान खात्यावर पडल्यामुळं भरपूर असे शेतकरी आता उर्वरित जे राहिले पीक अनुदान मिळा न मिळायचे त्या शेतकरी कन्फ्यूज झालेत की त्यांना अनुदान हे K Y सीमुळंच पडलेलं नाही आहे आणि आपण kyc करावी लागेल आणि kyc केल्यानंतरच आपल्या खात्यामध्ये हे अनुदान पडणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची kyc करायची आहे त्याच शेतकऱ्यांची kyc करायची आहे, त्यामुळं त्या याद्या तलाठी मा तलाट्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. परंतु ज्या शेतकऱ्यांची K Y सीची गरजच नाही त्या शेतकऱ्यांनी kyc करायचीच कशाला आणि व्ही के नंबरची गरज तर काय आहे तुम्हाला? शेतकऱ्यांना एक छोटासा संभ्रम झालेला आपण दूर करणार आहोत व्हिडिओ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमधून, कारण राज्य शासनाकडून अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या पैशाचं वाटप सुरू आहे, ते हे संत गतीने सुरू आहे. मग आता खूप शेतकऱ्यांना पैसे खात्यावर वर्ग झालेत आणि ज्या शेतकऱ्यांना अजून पैसे पडलेलेच नाहीत त्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम kyc आहे आणि प्लस त्यांचा तांत्रिक अडचण. आणि दुसरी गोष्ट, फक्त K Y सीमुळे तुमचे पैसे अडकलेत का? तर नाही शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांची नावं K Y सीच्या यादीमध्ये आहेत आणि ज्यांची नावं K Y सीच्या यादीमध्ये आहेत त्याच शेतकऱ्यांना kyc करून अनुदान जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया आलेला नाही अशा शेतकऱ्यांना वाटते की माझी K Y सीच नाही. असेही काही शेतकरी आहेत की त्यांची फार्मर I D okay आहे, K Y सीची गरज नाही, ॲप्रोल आहे, ॲक्टिव्ह आहे, पण तरी पण अनुदान आलेलं नाही. आणि ती शेतकरी आता काय करत आहेत की आम्हीही kyc करतो आता, मग kyc केल्यानंतर पैसे पडणार आहेत. कारण मलाही खूप फोन आले की आम्हाला व्ही के नंबर द्या, आम्ही kyc करणार आहोत. अहो पण तुमचं जर K Y सीच्या यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला व्ही के नंबर मिळतो आणि मग त्याच्यामार्फत तुम्हाला kyc करावी लागते. कारण खूप असे शेतकरी आहेत की त्यांचं फार्मर I D okay आहे, K Y सीमध्ये नाव नाही आणि व्ही के नंबर मागत हिंडतायत की आम्हाला अजून kyc केल्यानंतर अनुदान पडेल. तर अशी भानगड नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती देतो शेतकरी मित्रांनो.
ज्या शेतकऱ्यांचं अनुदान थांबलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया आलेला नाही, अशा शेतकऱ्यांची Kyc सीसाठी याद्या तलाट्यामार्फत आलेल्या आहेत. पहिली गोष्ट, मग त्या शेतकऱ्यांनी kyc केल्यानंतर ते अनुदान जमा होणार. परंतु ज्या शेतकऱ्यांचं नाव Kyc सीच्या यादीत नाही आहे, व्ही के नंबर त्यांचा आलेला नाही आहे, त्या शेतकरी तेही शेतकरी म्हणतात की आता आम्हाला kyc करायचे, आमच्या यादीत नाव नाही. अहो, तुमची फार्मर I D जर ओके असेल, farmer I D I D active असेल, ॲप्रोल असेल, तर तुम्हाला kyc करायची गरज नाही. तुम्हाला फक्त आता पैशाची वाट पाहायची आहे. कारण असे खूप शेतकरी आहेत की त्यांचं सगळं ओके आहे, परंतु त्यांना अनुदान जमा झालेलं नाही. आणि ज्यांचं ओके नाही त्यांनी Kyc सीमध्ये यादी आलेत, त्यांची नावं आलेत, ते kyc करत आहेत, त्यांचं अनुदान पडत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं सगळं ओके आहे, फार्मर I D okay आहे, फार्मर I D active आहे, फार्मर I D approval आलं आहे, पण तरीही अनुदान पडलेलं नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठीचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमचं सगळं जर ओके असेल, तुमचं Kyc सीच्या यादीत नाव नसेल, तर तुम्हाला व्ही के नंबर येणार नाही आहे. तुमचे पैसे फार्मर I डीच्या माध्यमातूनच पडणार आहेत, परंतु ते पडलेले नाहीत, परंतु ते पडणार आहेत. तुम्हाला काय करावं लागेल आता? फक्त वाट पाहावी लागेल आणि तलाट्याच्या संपर्कात राहावं लागेल. कारण असं आलं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या Kyc सीच्या यादीमध्ये नावं आलेत ते kyc करत आहेत आणि त्यांचं अनुदान खात्यावर पडत आहे. परंतु ज्या शेतकऱ्याचं नाव Kyc सीच्या यादीतच नाही, त्यांचं फार्मर I D okay आहे, सगळं ओके आहे, परंतु अनुदान आलं नाही, तर हे त्यांच्या महसूल विभागाच्या असो, कृषी विभागाच्या असो, तांत्रिक अडचणीमुळे तुमचे पैसे पडले नसतील आणि ते पैसे तुम्हाला पडणार आहेत. त्यामुळं तुमची Kyc सीच्या यादीत तुमचं नाव येणार नाही, तुम्हाला व्ही के नंबरही येणार नाही. तुम्ही फक्त आधार कार्ड असो, बँक पासबुक असो, फार्मर I D असो, जे पंचनाम्याचा रिपोर्ट जर तुमचा तलाट्याला दिलेला असेल, सगळं ओके असेल, फार्मर I D okay असेल, ॲक्टिव्ह असेल, तर तुम्ही फक्त तलाट्याच्या संपर्कात राहा. आणि पहिली गोष्ट, तलाट्याची संपर्क करून एक वेळेस बोला की अजून आमचं अनुदान पडलेलं नाही, सगळं ओके आहे, तर आणि तुम्ही फक्त आता वाट पहा, बाकी काही करू शकत नाही तुम्ही, कारण अनुदानाची प्रक्रिया ही संथ गतीने वाटप चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही, ज्या शेतकऱ्यांचं सगळं ओके आहे, त्या शेतकऱ्यांनाही पैसे पडणार आहेत. तुमचं फार्मर I D जर ओके असेल तर तुम्हाला Kyc सीची गरज नाही. तुम्ही Kyc सीच्या याद्या हुडकत हिंडू नका. आणि पहिली गोष्ट, Kyc सीच्या यादीमध्ये तुमचा व्ही के नंबर तुम्हाला मिळणार नाही, कारण फार्मर I D जर तुम्हाला असेल, सगळं ओके असेल, तर तुम्हाला फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे पडणार आहेत. तुम्ही कुठेही पळापळी करू नका, तुम्हाला पैसे यायला उशीर झाला आहे, फक्त तुमचे पैसे येणार आहेत. त्यामुळं तुम्हाला kyc करावीच लागेल असं नाही. ज्यांना फार्मर I D आहे, सगळं ओके आहे, तर kyc त्या शेतकऱ्याला करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त पैशाची वाट पाहू शकता, पैसे पडणार आहेत तुम्हाला, फक्त तुमचे पैसे टाकायला शासनाकडून उशीर झालेला आहे, त्यामुळे तुमचे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही Kyc सीच्या याद्या हुडकत हिंडू नका, फक्त तलाट्याच्या संपर्कात राहा. तुमची माहिती वेळेवर त्यांना सांगत राहा की माझं सगळं ओके आहे.
Farmer I D okay आहे, ॲक्टिव्ह आहे, अप्रुव्हल आहे, के वाय सीच्या यादीत नाव नाही, तर माझं अनुदान का आलेलं नाही असं फक्त तलाट्याला एक वेळेस सांगा. तलाट्याला एखाद्या वेळेस आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, ह्या वस्तू एखाद्या वेळेस परत एकदा पाठवू शकता, व्हॉट्सअपवर टाकू शकता, फोनवर बोलू शकता आणि ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग करून घेऊ शकता. त्यामुळं शेतकऱ्यामध्ये गोंधळ निर्माण झाला आहे की ज्या शेतकऱ्यांचं के वाय सीच्या यादीमध्ये नाव आले त्या के वाय सी शेतकरी करत आहेत, परंतु असेही काही शेतकरी आहेत की ज्यांचं फार्मर I D okay आहे, सगळं ओके असतानाही त्यांचं अनुदान आलं नाही, ते शेतकरी के वाय सीच्या यादीत नाव हुडकतेत, व्ही के नंबर आहे का हुडकतेत. मलाही खूप फोन आले, तुम्ही तसं काही करू नका. तुमचं के वाय सीच्या यादीत जर नाव नसेल, तुमचा व्ही के नंबर आलेला नसेल तर तुमचं अनुदान हे फार्मर I डीच्याच माध्यमातून पडणार आहे. फक्त त्याला वेळ लागतोय. तुम्ही फक्त तलाट्याच्या संपर्कात राहा, तलाट्याशी चर्चा करत राहा. एखाद्या वेळेस डॉक्युमेंट डबल मागितले तर डबल द्या, परंतु तुम्ही फार्मर I D okay जर असेल तर तुमचं के वाय सीच्या यादीमध्ये नाव येणार नाही. तुमचं आधार प्रमाणी प्रमाणीकरण हे फार्मर I डीच्या माध्यमातूनच होईल. त्यामुळं ज्यांचं आधार प्रमाणीकरण होत नाही या फार्मर I D नसल्यामुळं किंवा फार्मर I D दोष असल्यामुळं त्याच शेतकऱ्यांची नावं के वाय सीच्या यादीमध्ये आहेत आणि त्यांची आधार प्रमाणीकरण हे के वाय सीच्या माध्यमातून केलं जात आहे आणि त्यांचं अनुदान पडत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं सगळं ओके आहे त्यांनी फक्त तलाठ्याशी संपर्कात राहा. इतर शेतकऱ्यांचे जर पैसे पडले असतील, तुमचे जर पैसे आले नसतील तर सगळं ओके असूनही माझे पैसे तलाठी साहेबाला का आले नाहीत हे विचारा. त्यांचं काय तांत्रिक अडचण असेल तर ते सॉल्व करतील. पण तुमचं जर फार्मर I D okay असेल, सगळं ओके असेल तर के वाय सीच्या याद्या हुडकत हिंडू नका. ज्या शेतकऱ्यांच्या या तरी याद्या तुम्ही पाहायचं पहा, एखाद्या वेळेस नाव आलं तर के वाय सी करा, परंतु के वाय सीच्या यादीतही नाव नाही, अनुदानही आलेलं नाही आहे, सगळं ओके आहे, तर तुम्ही फक्त तलाठ्याशी संपर्कात राहा आणि पैसे येण्याची वाट पहा, तर तुमचे पैसे येऊन जातील. तरीच तुम्ही सर्वात उत्तम माझं तर म्हणणं तलाठ्याला कॉल करा, बोला, कागदपत्र अजून एकदा मागितलं तर अजून एकदा द्या. तुम्ही के वाय सी करायची नाही. ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D okay असेल, अप्रुव्हल असेल, ॲक्टिव्ह असेल तर त्यांचं के वाय सीच्या यादीत नाव येणार नाही आहे. फक्त वेट अँड वॉच, वाट पहा, तुमचे पैसे येऊन जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.